सांगा.
रामराव निवृत्ती शिंदे, महाळंगी, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. मला लघवीचा त्रास होत होता. मला मुतखडा नव्हता, ते लघवी शीर दबलेली होती, तर त्याच्यामुळं लघवी कपड्यावर व्हायची, नेहमी नेहमी चालू राहायची आणि त्रास व्हायचा जास्त. पोट दुखत नव्हतं, काही नाही. तर मी 1-1.5 लाख रुपये घातले बाहेर, तरी काही फरक नाही. शेवटी माझं बनवटला इलाज झाला.
आपला मी रिपोर्ट दाखवतो. आपल्याला सोनोग्राफीमध्ये mild enlargement prostate with hypertrophied bladder mucosa with significant residual urine, म्हणजे लघवीच्या प्रोस्टेट ग्रंथीची वाढ वाढली होती, झाली ती प्रोस्टेट, आणि त्याच्यामध्ये ब्लॅडरला सूज पण आली होती असं सांगितलं होतं. त्याच्यामुळे तुम्हाला त्रास व्हायचा. त्रास पूर्वी काय काय व्हायचा?
त्रास फक्त पोट दुखत नव्हतं, काही नाही माझं.
लघवीचा त्रास फार सारखी सारखी कपड्यावर वगैरे व्हायची.
फक्त लघवी सारखी राहायची, कपड्यावर व्हायची, वास यायचा. असं होत होतं.
मग तुम्ही इथं बनवसला एक महिन्याचा विलाज होमिओपॅथिक घेतला.
एक महिन्यामध्ये तर 75% फरक पडला मला स्वामी पैसे आल्यावर. बनवसला.
बनवसला म्हणजे होमिओपॅथिक विलाजाने तुम्हाला 75% एकाच महिन्यात फरक पडला.
एकच महिन्यात.
म्हणजे तुमचा जो बार बार लघवी व्हायची, कपड्यावर व्हायची, एकसारखी लघवी व्हायची, त्रास व्हायचा, ते सगळं कमी झालं.
ते सगळं कमी झालं.
वा, म्हणजे तुम्ही इथे येऊन समाधानी आहेत?
हो, 100ला 100% समाधान.
ओके, धन्यवाद. हा.